दुसरा हाफ 5 मिनिटाचा राहील. तरी एकदम रात्रीपासून शांत रीतीने खेळतायत, त्या पद्धतीने खेळा. वादावाद होणार नाही याची दक्षता घ्यायची. अंपायर लक्ष द्या. सात पायऱ्याचा खेळाडू एंट्री मारलेले, पहिली एंट्री, पहिली आमची पहिली entry. Umpire decision, single point Kakshewad. चला, काकशेवडची पहिली एंट्री आलेली आहे.
3 point Kakshewad.
3 point Kakshewad, super raid. 1 point Kakshewad. Super tackle on. जर रेडर पकडला तर 2 पॉईंट भेटतील सात पायऱ्या संघाला. 1 पॉईंट काकशेवड. पाहता सात पायऱ्याचा रेडर आला, वाचवण्याचा प्रयत्न करतो. 1+2 3 पॉईंट काकशेवड. सात पायऱ्या ऑल झालेले. चला, ग्राउंड एकदम खसाखस भरेले. 1 पॉईंट काकशेवड संघाला भेटलेले. वेळ गेलेली नाही. गेला. 1 point Kakshewad. 1 touch point Kakshewad.